गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांच्या प्रचारार्थ आज पंढरपूर शहरातील जुनी पेठ, कोळे गल्ली, गोविंदपुरा आदी भागात आमदार समाधान आवताडे यांच्या सुविद्य पत्नी अंजलीताई आवताडे, सुकेशनी आवताडे, सुनीता पवार, संगीता यादव, डॉक्टर वृषाली पाटील, जयश्री क्षीरसागर, ज्योती जोशी, अपर्णा तारके, आशा पाटील यांच्यासह भाजप महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महायुतीचे उमेदवार आमदार समाधानदादा आवताडे प्रचारासाठी सर्व आपण माता भगिनी होम टू होम प्रचार करीत आहात. लाडकी बहीण योजनेमुळे महिला खुश आहेत का, काय सांगाल आपण ताई?
लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांना खूपच मानसिक आणि आर्थिक आधार मिळाला आहे. आणि जेव्हा लाडकी बहीण योजना ही अंमलात आणण्याचा विचार चालला होता तेव्हा त्या मिटिंगला स्वतः समाधान दादा तिथे स्वतः हजर होते मुंबईमध्ये, आणि त्याच्यामुळे महिला वर्ग तर खूप खुश आहे दादावर. आणि दादाने विकास कामेही तशीच केली आहे, त्याच्यामुळे पूर्ण महिलांचा तर पाठिंबा आहेच दादांच्या मागे.
ठीक आहे. पंढरपूर शहरातून विकास कामे जनता पाठीशी राहील का, आपल्याला विश्वास वाटतो?
विश्वास आहेच नक्की, कारण केलेलीच आहे दादांनी, बरीच विकास कामे केलेली आहेत, ते जनता तुम्हाला स्वतः सांगेल.
ओके, ठीक आहे.
2.5 वर्षामध्ये भालके गटाचे एकही कुणी इकडं आमच्या गल्लीमध्ये फिरकले नाहीत आणि समाधान दादांनी जेवढे कामे केलेत त्यांनी आजपर्यंत कुणीच काम केलं नाही. आणि प्रशांत मालक परिचारक यांनी पण सहकार्य केले भरपूर त्यांना आणि व्यवस्थित लक्ष पण देतात पंढरपूरमध्ये. दादांनी माझं वैयक्तिक सांगायचं म्हणलं तरी मला एक कोर्स करायचा होता मेहंदीचा, ते मी दादांना असं सांगितलं, दादा मला कोर्स करायचा आहे, तर त्यांनी कोर्स मला लावला. आता पंढरपूरमधल्या 10 महिला माझ्या हाताखाली काम करतात, त्यांना रोजगार मिळाला. हे सर्व दादांमुळे झालेलं आहे. आणि दादांनी पण भरपूर आमच्या पंढरपूर साठी विकास कामांचा भरपूर काम केलं आहे, निधी आणला आहे आणि आमच्या गल्लीतले रस्ते व्यवस्थित झालेत. वारकऱ्यांना व्यवस्थित जाता येत नव्हतं त्यांच्या गाड्या, ती व्यवस्थित आता एवढी सोय केली वारकऱ्यांची त्यांनी. वारकरी, प्रत्येक वारकरी म्हणतोय दादांनी खूप चांगलं काम केलंय, आम्हाला रस्ते व्यवस्थित केलेत, पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे, स्वच्छता खूप छान आमदार साहेबांनी व्यवस्था केलेली आहे. माझा विश्वास आहे दादाच निवडून येणार आणि सगळ्या महिलांचा प्रतिसाद आहे. एक नंबरचं बटन आम्ही दादांचं कमळ चिन्हाचं दाबून दादांना विजयी करू. आणि लाडक्या बहिणी खूप खुश आहेत, त्यांना कसं प्रत्येक आर्थिक समस्या जाणवत होते ते आता जाणवणार नाही, कारण की दादांनी सगळ्या लाडक्या बहिणींना खुश केलं आहे. धन्यवाद. आम्ही दादांनाच निवडून देऊ, एक नंबरचं कमळाचं बटन दाबून.
सर्व समाजाच्या करते. हा मुसलमान हा कुठला ह्या समाजाचा ते बघत नाहीत. पूर्ण आमच्यावर लिंक रोड पासून सगळ्याचं काम. साधं एखाद्या महिलाला पाणी जरी नसलं तरी ती दादाला फोन जातो की जेणेकरून हे ह्या वॉर्डात पाणी नाही. दादा असं म्हणत नाहीत की यांना इथं नाही, बाईचा फोन आलाय साधा आहे तिथले वॉर्ड बघतील, पण त्यांनी इतकं सगळ्या पूर्ण रस्त्याची वरची कामं सुद्धा त्यांनी, ज्यांनी 15 वर्षाखाली आमचं काही घडलं नाही तेवढं त्यांनी घडवून आणला. निधी आणून पूर्ण जेवढे कामं करायचे तेवढे त्यांनी कामाचा विकास केलेला आहे. आणि आधी ह्या लाडक्या बहिणीच्या जेवढी महिला जमल्या त्या काय साडी हा कचरा झालाय आता. साडीसाठी किंवा खाजगीसाठी कोण जमत नाही. काय तरी त्या माणसाविषयी वाटलं म्हणूनच एवढा प्रतिसाद त्यांना मिळाला की जेणेकरून की ह्याच्यासाठी नाही की बाबा आम्हाला साड्या मिळायला लागलेत किंवा एक टाइमचं जेवण झालं म्हणून कुणाचं भागत नसतं.
काही लोक काय म्हणतात की ह्या साड्या वाटप,
अहो साड्या ही 100-200 रुपयाची बाब झाली. ही साडी आता कचरा झाला, कुणालाही कुठं मिळती. आधी बायका पीस वटी भरल्या तरी म्हणायच्या पिसानी वटी भरली, आता साडी न भरली तरी त्यांना काय वाटत नाही सोनं चांदी शिवाय. त्यामुळं त्या साडीसाठी नव्हत्या गोळ्या झाल्या, जेणेकरून काहीतरी केलं यासाठी ती गोळ्या झाल्या होत्या. की ते म्हणते तितकं काम केलं बहीण लाडकीसाठी, ह्याच्यासाठी मतदानासाठी केलं, ही मतदानासाठी नव्हतं. आणि जेवढा समाज गोळा झाला ही साड्यासाठी जेवणासाठी नव्हता झाला. लाडक्या बहिणीचं बी केलंय. अंगणवाडीत कधी काम असेल, आम्ही परवाच्या अंगणवाडीत काम होतं तरी आम्ही त्यांना फोन केला होता. दोन तीन बायकाची कामं होत नव्हती. आताही त्यांचा विकास त्यांनीच निवडून येणार आणि आता बी आम्ही त्यांच्यासाठीच पळणार. आमचा कार्यकर्ता ही आम्ही त्याच्या मागं आम्ही पळतो. ह्या पोराने अख्ख्या समाजाचं काम मनोस्तर जाऊन केलं ही गोटू परचंडी ती. त्यामुळं त्याला त्या पोराला प्रतिसादासाठी आम्ही कोण तर म्हणून महिला म्हणून आम्ही मागं पळतो, जेणेकरून त्यांचे बी काम, ही बी मुलगा अगदी कुणा जर अर्ध्या रात्रीचं जरी काम असलं तरी ही पोरग पळतं. कुणीही त्याच्या ह्याच्यासाठी कुणीही मतदान त्याला भरपूर प्रतिसाद आहे. बायका जे जर नाव घेतलं तरी बायका भरपूर मतदान करू शकतात. गोटूचं म्हणलं तरी बाकीचा पुढचा विचारच करत नाहीत. गोटू आहे ना मग ती अवताडे असो नाही तर कोण असो, ह्याच्यामुळं अख्खा एवढा आमचा कोळी समाज असो किंवा परका समाज असो, त्याच्यासाठी भरपूर प्रतिसाद आणि देणार आणि ह्याच्या पुढे बी ते निवडून येणार. पूर्ण एरियात तर समाधान आवताडे हेच नाव आहे.
केला आता तुम्हाला काय वाटतं की तुमच्या वार्डातून प्रचार हा चांगला झालेला आहे?
महायुतीचे उमेदवार समाधानदादा आवताडे यांचे चिन्ह प्रथम आहे कमळ. या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रथमतः सर्वांना एक विनंती करतो की त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे. गेल्या 1 ते 2 महिन्यापासून सोलापूर जिल्ह्याचे आमदार आदरणीय प्रशांतराव परिचारक असतील, आमचे नेते उमेशराव परिचारक असतील किंवा प्रणवमालक परिचारक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आम्ही होम टू होम प्रचार करून घर ना घर पिंजून काढत आहे. आम्हाला नक्कीच विश्वास आहे की या मतदारसंघातून किंवा या आमच्या प्रभागातून समाधान दादा हे 700 ते 800 मताचं लीड घेऊन आणि पंढरपूर शहरातून 4 ते 5 हजाराचं मताधिक्य घेऊन 24 तारखेला हा विजयाचा गुलाल हे समाधान दादा आवताडेच उधळणार आहेत. आणि विरोधकांना माझं एक सूचना म्हणजे आव्हान आहे की त्यांनी कोणत्याही पद्धतीची खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी करू नये. त्यांनी जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आपण बघत आहात देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी किती चांगल्या पद्धतीच्या योजना राबवलेल्या ह्या सगळ्या Maharashtra ला माहित आहे. तुम्ही तुमच्या ह्याला टीकेला कोणी बळी पडणार नाही. येणाऱ्या 20 तारखेला कमळासमोर तर बटन दाबून 24 तारखेला समाधान दादा आवताडे यांना भरघोस मताने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.